चला, पहाट झाली, सकाळ झाली. दसणीची फुला फुलतोत. आणि आमच्याकडे घावण्याचं काम चालू आहे. तू खाऊ खाऊ चालू केलं?
इलय हो.
पाठ दुखाक नाही. हय हय टाक, हय टाक, हय टाक. आजचो दुसरो दिवस आमचो आणि हय सकाळी सकाळीच पावस इल्यामुळे हे बघा कोंबडी सगळी खळ्यात इली सावळेक, पावसान भिजतात ती म्हणून. आता पावसाचे कपडे पण भारी सुकत घातलेले आहेत. पन्हाळाक मेल्या केवढा पाणी ता धबधबो झालो तो. आज पहिलो सकाळीच पाऊस लागता म्हणजे भारी काम हा. मी व्हायचं आता दाढी करून घेतोय लागो. झाल्यो काय भाकऱ्यो? अरे तरवो तकडी लावूक झालो आणि तुम्ही भाकऱ्योच बांधतास अजून. ह्या आम्ही ग्रीन नेट आणलेला होता, पाटी लावलेला. ह्या मस्जिद बंदरवरनं आणलेला होता आता. मस्त पॅक झाला.
होय ना, पाणी ओतून ठेव गं, मग मुंगळं येत नाही. हो. झाडून टाकता नाही, मग मुंगळं येत नाही.
कोण जाळीत नाही ते. तो चाय पिता.
किती भाजतास भाकरी? पाच सहा. आणि हय आमचा ठेवलेला तरव्याचा खत, कृषी उद्योग भवन, महाराष्ट्र शासन, मुंबई 65चो पिनकोड. काय?
तुका सांगते.
काय ता?
तरिया काढू बस.
हां.
तो येता थांबा, काढू.
तो चांगला होता, दोन दोन व्हिडिओ काढतो.
चला.
जा. खा का एकदम जा.
नमस्कार मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं दणकावून स्वागत हा. मी तर गावाकच असं आहे. आज दुसरो दिवस आणि आता मी चाललोय तरव्यात. 9 वाजले, 9ची गाडी गेली खाली. भाकरी वगैरे खालाव. जरा माझा एक काम होता, म्हणजे गरियो बांधूचे होते, तो पण जरा तंबूस वगैरे सोडून ठेवलं आहे. आणि आता तरवो काढूचो, कारण कलचो एक कोपरो रवलो, त्याच्यासाठी आता आम्ही जातो चिखलात म्हणजेच तरव्यात. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आणि आमच्याकडे कसला झाड घ्या, नंदाचा काय कसला तरी हा ना, तर धरला किती बघा, म्हणजे फुला किती जबरदस्त धरली आहे ती बघूया.
नंदाला.
ही बघा, ही बघा फुलं किती जबरदस्त, म्हणजे त्या झाड पूर्ण वतामला खाली वजनान त्या फुलांच्या, आणि खाली पण पेर झालो सगळं. एवढा दरवर्षी असाच धरताय फुल मोडाक येता.
पाऊस हा.
आहे चल मग आम्ही आता तरव्यात जातो.
जावा.
ह्या माडार एकच नारळ रवलो तो
बाकीचे घरी.
चुकले.
ह्याचे. हां ही बघा, त्यामुळे झाड किती धरला, सगळा पांढरा धोप झाला फुलांनी. चल आहे, मी चार्जिंगला लावलंय फोन पाटल्याला, नंतर लाईट गेली तर काढून टाक.
जा असं नाही.
छत्री छत्री खायची घेतलास पप्पा?
निल्यान निल्यान निल्यान.
हां, आणि काय घ्यायचा नाही ना?
काय नाही, तर घेऊन जा.
चला तर फायनली आम्ही आता चाललो दुसऱ्या दिवशी आता तरव्यात. काय नको, पप्पा चालले आहेत पुढे. पहिली ना माहिती पप्पांच्या हातात आणा तसली लाकडाची काहीतरी असायची ती रवडी, पण आता नाही, ती तुटली आणि आता प्लॅस्टिकचा घेतले नाही पप्पांनी. ह्यांचे पण बारकेच रवले. हा खय तो खडे नेऊन ठेवला जितक्याला. तर अशा प्रकारे मी आज तरव्यात येऊन पोचलोय. ओपण्याच्या पप्पा नांगरतात तिकडे, आणि ही ओपण्यांची शेती आहे. भट आज काही दिसत नाही, कामाक गेलो वाटतं. आणि ओपण्याची अजून सकाळ झाली नसतली.
आमचो ह्यो कोपरो आता लावचो, ह्यो तरवो काढणार हयलो आणि तकडे लावणार. आता बघूया कितीसो तरवो आमचो काढून होता तो. चला आता मी ठेवतोय कॅमेरो आणि तरवो काढूक घेतोय. माका दिले नाही काम, भाकरी आणू गेलंय घराक, भाकरी रवलेली हानूची. मग आता भाकरी घेतोय आणि परत जातोय. वायच काढलंय तरवो, अक्षतानी मग मी काढतात, मी भाकरी घेऊन जातोय. पप्पा गेलेत देवळाकडे, कारण हैलो काढलेलो तरवो परत देवळाकडे नेवचो, तर पाणी हा काय बघू गेले. तवसं मी आईक सांगतोय भाकरी दी म्हणून, आणि भाकरी थंयच तरव्यात घेऊन जातोय, मग थंयच खाऊक भेटात. चला भाकरी घेऊया. भाकरी घेतलंय, भाकरीची पिशी, चवळीची हा उसळ, चवळीची आणि बटाट्याची आणि भाकरी आणि बोंबील पण फ्राय केले, पण ते अक्षता काय खातेला नाही, सोमवार त्याचो, मी खाऊक शकतोय म्हणून घेतलंय. आणि आता चाललंय परत तरव्यात. हिरव्यागार भारी वाटतं रस्त्याच्या दोन्ही बाजूने, हे बघा मस्त. आणि पाऊस नाही आपण भरता येतलो वाटतं दुपारपर्यंत. आमचं आता चिखल लावूक घेऊ काय दुपारी. मम्मी आणि बघतात माझ्याकडे टाइम झालो वाटतं. चला मी पटापट तरव्यात पोचतोय. आहे कोणी आकल्यानेच दिल्यान वाटतं घराकडे, माका एक दी. चला भाकरी खाऊन घेऊया. अक्षता घे तुका वयात.
हा, लोणचं आण म्हणून सांगा.
हाणू खेच्यात ना मी हाण होतोय. व्हाळाक पाणी जबरदस्त हा. पहिले हय आम्ही ना ह्या बांधायचे, दहा वावळो काय तो घालायचो हय, लय खवळे मासे भेटायचे. आता आम्ही भाकरी खाऊ घेतो. ओपनो इलेलो तो बघा चलता, खंयतरी जाता आहे बघा. तर आता आपण भाकरी खाऊक घेऊया. मी खालय बस माका, ह्या म्हणता भाग माका बस झाला. चांदवडाच्या पानावर भाकरी, चवळीची उसळ ना.
ही.
तीनच माणसा भाकरी खाऊ.
आकृती आणि हा बाजू पण त्यांची भाकरी खाऊन झाली झाली ना,
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही एकटेच आहोत भाकरी.
हवी तुका भाकरी?
माका नको. चला तर भाकरी खाऊन झाली आमची आताच आणि आता परत आपण कामाक सुरुवात करूया. तर बघू मी तरवो काढतोय थोडं आणि ती दोघं जण लावूक घेते थंय पुढे कलचो चिखल तो. चला पाऊस भरता आणि गरम पण आता वाय होऊक लागला, म्हणजे संध्याकाळच्या एरडीन पाऊस येतलो असा दिसता. फेरी परत घराकडे येली कारण मी खत इसारलेली होता आणि आता तरवो लावचो त्याच्यात खत मारूचा, त्याच्यामुळे भाकरी दिलं आणि काम माका लागला परत खत आणूचा. तर आता मी खत आणू केलंय, सुपला खत आणलेला आम्ही. तर आता अंदाज असता एक बालडी वगैरे असो टप वगैरे, तर आमच्याकडे बालडेचो अंदाज हा, तो मम्मीन माका अंदाज सांगले ना, तर ती एक बालडी भरून आता मी खत घेतलंय आणि परत तरव्यात जातलंय खत घेऊन. चला तर आता खत खंय ठेवलेला आता घेऊया. सुपला खत एक बालडी भरून घेतलेला आणि ऊन पण पडला बाहेर. आता मी खत घेतलंय आणि आता चाललंय. खत लय जड असता, बावळो माझो वतामतलो जाय पर्यात वाटतं. तर खत घेऊया आणि जाऊया आता कोपऱ्यात. चला मग आता खांद्यार घेऊचा लागतला खत, त्याच्यामुळे मी आता मोबाईल खिशात टाकतोय. लावणी आमची झाली चालू आणि हकडे कृष्णा का नांगरता.
आमचो अजून एवढो चिखल लावचो, बहुतेक संध्याकाळ होतली वाटता, एवढो मोठो कोपरो असल्यामुळे. माझी पाता वरती रावली बघा, मी हयना असा लावीत येत आहे. हा. अक्षाच्या आजी एक विचारलंय म्हणून सांग. निरोप पोचवताय तुझो, गेलाय काय? हा हा, सांगतोय दामटाकडे सांगतोय निरोप. गेलय तर जाईनच मी, गेलय तर जाईन, पण गेल्यावर बघू, नाही तर अक्षाक सांगा निरोप सांगले ना म्हणून. अक्षाक सांगतोय निरोप सांगले ना म्हणून. हा हा, चालत चालत. ही जी शेतीची जागा ना, हेका म्हणतात बाबाचो व्हाळ. बाबाचो व्हाळ म्हणजे हो बघा, ह्या कडेन हय ना व्हाळ हा. तेका नाव हा बाबाचो व्हाळ. आणि हय काम करता कृष्णा काका. कृष्णा काका म्हणजे एक जबरदस्त व्यक्तिमत्व हा शेतीच्या बाबतीत. आता त्यांना व्हाळी पण थंय ती बघा फुगवल्यान आणि पाणी घेतल्यान, म्हणजे पाऊस नाही म्हणून. आणि त्याच पाणयाचो बऱ्याच जणांका, आमका पण थोडा भेटला हय, हय जया काकूक पण भेटला, म्हणजे आशिषची वगैरे शेती आहे तकडे. कृष्णा काकान व्हाळी फुगवून पाणी घेऊन सगळ्यांका वाटल्यान पण, आणि आपण पण आता नांगरता. कृष्णा काका म्हणजे पाऊस इलो तर तो रात्री येऊन परत व्हाळी पण ती फोडून टाकणार, म्हणजे पाणी शेतात येता नाही म्हणून. कधी 2 वाजांदे, रात्री 3 वाजांदे, कधी येऊ शकता तो. आणि सकाळी किती वाजता, 4 वाजता येऊन व्हाळी बांधान सगळ्यांच्या आधी पाणी पण घेऊ शकता शेतात. सकाळपासून तीन चार चिखल करून झाले वाटता. तर आता आमचा अर्धा रवतला या लावूचा. आता जेवूक जाऊक झाला, 12:45 वाजलो. हय पेंडियो काढून ठेवलेली होत. आणि अजून ह्यो समोर दिसता तो तरवो काढूचो हा, त्याच्या पुढचो तो काढूचो हा. आणि तो काढून घेऊन जाणार आम्ही देवळाकडे. आकाश बघा एकदम कसा. आणि पाऊस येऊ शकता, तापता त्याच्या मनान असा वाटता. तर बघूया आपण, पावसाची वाट बघूया आता.
केळीचा बॉन्ड काढू कसा आता?
आधी खरे आत्ताच बघ.
आधी नको, पण ताच हे पप्पा म्हणत आता काढूया, म्हटलं आधी नको काढू.
काढा भाजी करता.
धर पाणी.
मी कसे नाही.
रात्री जेवूक.
जो बाय पाणी व्हायला.
धुरी बिरी तयारीत एकदम कशी घातली.
आत्ता
धुरी मच्छरसाठी.
दोन दोन लावली आम्ही यांना.
काय?
आज पण लाईट नाही काय आता बघा.
काय?
काय?
येतकडी नाही बाहेर म्हणून काय
गेले बाजू.
पण नको काढू हो.
काय आधी कशाक काढून दूध घालतात बघा.
तात त्यांका मी म्हटलं आधी कशा काय करूची असा तेव्हा लगेच काढला झाला.
करूची असा तेव्हा काढूया काही करता.
पण लहान होत जातला.
काय नाही लहान होतं थांबा उद्या करा.